इतिहास विसरणारी माणसं इतिहास निर्माण करू शकत नाही. घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत
कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं वाढवलं त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरही आजही संपूर्ण भारत देश चालतो असे भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मगरूर पेशव्यांचा माज तळपत्या तलवारीने उतरवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या सर्व महामानवांना वंदन करून मी गाडे ईश्वरी जयवंत विषय मांडत आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. काही नावातच शक्ती असते, अहो काही नावातच शक्ती असते, ते नाव घेता देशप्रेम जागे होते, आपल्या राष्ट्रासाठी काहीतरी करावे अशी स्फूर्ती येते. असं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अहो असं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवती या चंदनाचा सह्याद्रीवर प्रकटला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवती या चंदनाचा सह्याद्रीवर प्रकटला. घेऊन ही तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. अहो महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. अरे व्हॅलेंटाईन डे चॉकलेट ही भिकाऱ्याची लक्षणं, अरे व्हॅलेंटाईन डे चॉकलेट ही भिकाऱ्याची लक्षणं. हे चौदा फेब्रुवारी आपलं नाही, आपला एकच सण एकोणीस फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती. अरे एकोणीस फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा.
वाघाची साल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, हेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. अरे हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागली, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या वयामध्ये बांधलेल्या एकंदरीत किल्ल्यांची लांबी चार हजार किलोमीटर इतकी वरेल. चीनच्या भिंतीला आम्ही एक आश्चर्य मानतो. अहो चीनच्या भिंतीला आम्ही एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमान नाही, गर्व नाही तर माज आहे मला मी मराठी असल्याचा. अरे नुसता अभिमान नाही, गर्व नाही तर माज आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जता निर्माण होते. पण मला असं वाटतं खरं संशोधन करायचंय तर ते खरं संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवं. कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळी चमक निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे, कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे, फक्त एक शिवबा. Maratha is a one man show. एकच राजे शिवराय माझे, अहो एकच राजे शिवराय माझे. सन एकोणीसशे पंचेचाळीस, सन सोळाशे पंचेचाळीस म्हणजेच वयाच्या पंधराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रोहिडा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. रोहिडा शहराच्या मंदिरात स्वतःची करंगळी तलवारीने कापून रक्ताचा अभिषेक केला आणि स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. म्हणून एकच म्हणते, देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप जण पाहिले, देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप जण पाहिले, पण रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारे एकच राजे शिवराय माझे, एकच राजे शिवराय माझे. एकच होते शिवाजी. भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्याची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची, आणि मुहूर्तमेढ रवली स्वराज्याची. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन जातो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. त्याने वाघाला सामोरे जातो आणि वाघाला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो, स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी.
शिवाजी महाराजांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार तर सर्वांच्या हातात होती, पण जोर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच मनगटात होता. शिवाजी महाराजांनी बुद्धी व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. शिवाजी महाराज हे कुशल संघटक होते. अहो, शिवाजी महाराज हे कुशल संघटक होते. प्रत्येक माणसाचे गुण निर्गुण योग्य तऱ्हेने त्यांचा वापर करत. एका लग्नाच्या वरातीकडे महाराजांचे लक्ष गेले. वरातीपुढे एक युवक अतिशय चपळाईने दानपट्टा दानपट्टा फिरत होता. तो हातातील दानपट्टा विजेसारखा चालत होता. जमिनीवर ठेवलेल्या नारळाची दोन शकले करत होता. तेव्हा त्याचे हे कौशल्य पाहून शिवाजी महाराजांनी त्याला आपल्या सैन्यात महत्वाच्या कामावर नेवले. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, हे हिंदू प्रभू शिवाजी महाराज महाराज राजा बांधकर पगड़ी जब घोड़े पर सवार होते, उठाकर तलवार जब तैयार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. मित्रांनो, शाहिस्ते खानाला रोज डायरी लिहायची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्ते खान फुर्जी असे होते. त्यात खानानं अनेक गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यात खानानं आणखी एक प्रसंग लिहिलेला आहे. तो असं लिहितो, शिवराय आले जसे तुफान वाऱ्यासारखे, शिवराय आले जसे तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. थोड्या वेळानं गोंधळ थांबला. खानाची एक बहीण खानाकडे धावत धावत आली आणि म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान. तेव्हा खान स्मित हास्य करत म्हणाला, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाही आणि पळवलं तरी तुम्ही बेफिकर राहा, कारण तो शिवाजी पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल. अरे कोणता विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर, अरे कोणता विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज या संपूर्ण भारतीय समाजाला महाराजांसारख्या आदर्शवान महापुरुषाची गरज आहे. महाराजांसारख्या आदर्शवान महापुरुषाची गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती. थोड्या वेळाने ती सापडली. अशा शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.
महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी विद्यालयामध्ये जमलेलो आहोत. आपल्या विद्यालयातील विद्यार्थिनी आणि विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे महाराजांविषयी खूप छान अशा प्रकारची भाषणं केली.